नमस्कार मंडळी, आज आपण थंडी स्पेशल डिंकाचे लाडू बनवणार आहोत. गूळ न वितळवता, पाक न बनवता हे लाडू बनवले आहेत आणि पाहू शकता लाडू एकदम मस्त खुसखुशीत असे झाले आहेत. भरपूर दिवस हे लाडू टिकतात. तर एकदम सोप्या पद्धतीने इथे मी सांगितले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी लाडू बनवण्यासाठी वजने आणि वाटी दोन्ही प्रमाण सांगणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण साहित्याची लिस्ट देत आहे, नक्की पहा. इथे अडीचशे ग्रॅम खोबऱ्याचा किस घेतला आहे, दीडशे ग्रॅम खारीकाची पूड घेतली आहे, शंभर ग्रॅम गूळ, नंतर काजू बदाम पिस्ते प्रत्येकी पन्नास ग्रॅम, पन्नास ग्रॅम डिंक घेतला आहे, दोन मोठे चमचे खसखस घेतले आहे आणि शंभर एम एल तूप घेतलं आहे. तर इथे पहिल्यांदा सर्व जिन्नस हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला कढई गरम झाल्यानंतर इथे दोन चमचे खसखस भाजून घ्यायचे आहे. खसखस आणि खोबऱ्याचा किस कोरडाच भाजून घ्यायचा आहे. खसखस लवकर भाजली जाते. तर इथे खसखस भाजून झाल्यानंतर लगेच मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. नंतर याच्यात आपल्याला खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. तुम्ही खोबऱ्याचा किस ऐवजी खोबरे चिरून घातले तरी देखील चालते. इथे मी किस बनवला आहे, अडीचशे ग्रॅम आहे. नंतर छान लालसर झाल्यानंतर इथे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला तुपामध्ये ड्रायफ्रूट्स छान भाजून घ्यायचे आहेत लालसर होईपर्यंत. तर इथे मी तीन चार चमचे एवढं तूप घातलं आहे. सुरुवातीला बदाम छान लालसर होईपर्यंत भाजून घेतले आहेत, ते प्लेटमध्ये काढून घेत आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला काजू छान भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. अक्रोड, बेदाणेसुद्धा याच्यात तुम्ही वापरू शकता. काजू छान भाजून झाल्यानंतर मी इथे पिस्ते भाजून घेत आहे, ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. नंतर आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळत असताना थोडा थोडा तळून घ्यायचा आहे, एकदम जास्त तळू नका, कारण व्यवस्थित डिंक फुलला पाहिजे. त्यासाठी थोडा थोडा करून डिंक इथे मी छान फुलेपर्यंत तळून घेतला आहे. डिंक व्यवस्थित तळला गेला पाहिजे, नाहीतर थोडासा कच्चा राहिला तर तो लाडू खाताना मध्येच कचकच लागतो. नंतर इथे मी खारीक पूड भाजून घेत आहे. ही पूड मी घरीच बनवली आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर उन्हात न वाळवता खारीक पूड कशी बनवायची याचासुद्धा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे, नक्की पहा. किंवा तुम्ही बाहेर विकत मिळते ती सुद्धा खारीक पूड वापरू शकता. इथे सर्व जिन्नस आता थंड झाले आहेत. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये खारीक मी बारीक करून सॉरी खसखस बारीक करून घेतली आहे. नंतर त्याच्यात डिंका बारीक करून घेत आहे.
खसखस आणि डिंकाचं मिश्रण मी इथे ताटामध्ये काढून घेतलं आहे. नंतर याच्यात आपल्याला ड्रायफ्रूट्स बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्व ड्रायफ्रूट्स एकत्रच केले आहेत. तर दोन बॅचमध्ये इथे मी ड्रायफ्रूटसुद्धा व्यवस्थित असं बारीक करून घेतले आहेत. नंतर आपल्याला याच्यात खारीक पूडसुद्धा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. इथे मी लाडू बनवताना साखरेचा वापर करणार नाही व गूळ वितळूनसुद्धा घेणार नाही, पाकसुद्धा बनवणार नाही. फक्त इथे मी गूळ चिरून घेतला आहे. खारीकसुद्धा मिक्सरला फिरवून घेतले आहे. नंतर खोबऱ्याचा किस आपल्याला मिक्सरमध्ये घालून तो सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीने गूळ न वितळवता हे लाडू बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. पहिल्यांदा जरी लाडू बनवले तरी सुद्धा एकदम खुसखुशीत होतात. सर्व खोबरं खोबऱ्याचा किस इथे मी मिक्सरला फिरवून घेतला आहे. हे ताट थोडंसं छोटं पडत आहे, त्यामुळे मी हे सर्व आता एका मोठ्या ताटामध्ये ट्रान्सफर करून घेत आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. इथे मी मोठ्या ताटामध्ये सर्व हे काढून घेतलं आहे. एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात गूळ घालून आपल्याला आणखी एकदा मिक्सरला फिरवायचं आहे. त्याच्या आधी इथे मी एक चमचा वेलची जायफळ पूड घातले आहे व गूळ घालून हे एकदा सर्व एकजीव करून घेत आहे. गूळ या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे, त्यासाठी आणखी एकदा हे सर्व आपल्याला मिक्सरला थोडं थोडं करून फिरवून घ्यायचं आहे. इथे मी या ताटामध्ये साईडला काढून घेतलं आहे. सर्व थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेतलं आहे. आता हे छान सर्व एकजीव झालं आहे. आता मिक्स करून इथे लाडू वळून घेऊयात. तर पाहू शकता सहज आपला लाडू वळला जात आहे. अशाच पद्धतीने इथे मी सर्व लाडू बनवून घेत आहे. तर मीडियम साईजचे इथे वीस ते बावीस लाडू या प्रमाणात बनवून तयार होतात. जर तुम्ही अगदी छोटे लाडू बनवले तर पंचवीस ते तीस लाडू होऊ शकतात. तर पाहू शकता इथे मी मीडियम साईजचे लाडू बनवले आहे, जास्त छोटे व जास्त मोठेही नाही. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा.
जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर मी पूजा आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण हिवाळा विशेष अत्यंत पौष्टिक असे मेथीचे लाडू बनवत आहोत. दोन किलो प्रमाणात हे लाडू बनवले आहेत. अजिबात कडू न होणारे हे लाडू, पौष्टिक लाडू कंबरदुखी सांधेदुखीसाठी खूप फायदेशीर आहेत. बाळंतिणीसाठी तर खूप हेल्दी हे लाडू आहेत. तर वर्षभर जर स्ट्रॉंग राहायचं असेल तर नक्की हे लाडू बनवून तुम्ही खाऊ शकता. तर वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे लाडू बनवण्यासाठी तीनशे ग्रॅम किसलेलं खोबरं, सातशे पन्नास ग्रॅम गूळ, दोन कप गव्हाचं पीठ, अडीचशे ग्रॅम खारीक घेतले आहे. काजू बदाम पिस्ते प्रत्येकी सत्तर ग्रॅम घेतले आहे. इथे मी पन्नास ग्रॅम मेथी तुपात भिजवून घेतली आहे. नंतर पन्नास ग्रॅम एवढा डिंक घेतला आहे आणि सुंठ, वेलची, जायफळ पूड एकत्रच बनवली आहे. दोन चमचे खसखस घेतली आहे आणि दीडशे ग्रॅम एवढं तूप घेतलं आहे. तर एवढं पूर्ण साहित्याची लिस्ट वजनी आणि वाटी प्रमाणात मी डिस्क्रि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की चेक करा. तर सुरुवातीला ही मेथी आपण तुपात कशी भिजवायची ते पाहूयात. तर इथे मी पूर्ण चोवीस तास म्हणजे एक दिवस ही मेथी तुपात भिजवून ठेवली होती. तर लगेच कशी क बनवायची ते सुरुवातीला आपण पाहूयात. तर इथे मी पन्नास ग्रॅम एवढी मेथी घेतली आहे. तर गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. चार ते पाच मिनिट मिनिट छान खरपूस होईपर्यंत आपल्याला ही मेथी भाजून घ्यायची आहे आणि थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक पावडर आपल्याला या मेथीची बनवायची आहे. एका बाउलमध्ये ही पावडर मी काढून घेतली आहे. नंतर याच्यात वितळलेलं नॉर्मल टेम्परेचरचं हे तूप आहे, गरम किंवा थंड अजिबात नाही. तर पन्नास ग्रॅम एवढं तूप याच्यात घालायचं आहे. तुपामध्ये ही मेथीची पूड व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला एक दिवस हे असंच मेथी तुपामध्ये भिजवून घ्यायची आहे. मेथी तुपामध्ये अशा पद्धतीने भिजवून घेतल्यामुळे मेथीचे लाडू अजिबात कडवट होत नाहीत आणि घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच आवर्जून हिवाळ्यात हे लाडू नक्की खायला पाहिजेत. तर एक दिवस अशीच ही मेथी भिजत ठेवायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी इथे मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्य हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर कढई व्यवस्थित गरम झाल्यानंतर दोन चमचे खसखस मी इथे छान भाजून घेत आहे. नंतर ताटामध्ये थंड करायला काढून घेतले आहे. नंतर तीनशे ग्राम एवढं किसलेलं खोबरं आहे, ते सुद्धा छान लालसर होईपर्यंत भाजून घेतलं आहे. ते सुद्धा प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचं आहे. तर इथे दोन किलो प्रमाणात हे लाडू बनवत आहे.
तर तीनशे ग्रॅम एवढं किसलेलं खोबरं घेतलं आहे आणि अडीचशे ग्रॅम एवढी खारीक घेतली आहे. नंतर कढईमध्ये तूप घातलं आहे तीन चार चमचे. आता आपल्याला ड्रायफ्रूट्स तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला इथे मी काजू फ्राय करून घेत आहे. काजू, बदाम, पिस्ते मी प्रत्येकी सत्तर ग्रॅम घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगळे ड्रायफ्रूट्स घेतले तरी देखील चालेल, अक्रोड वगैरे सुद्धा घेऊ शकता. नंतर काजू फ्राय झाल्यानंतर इथे बदामसुद्धा लालसर होईपर्यंत मी भाजून घेत आहे. बदाम छान भाजून झाल्यानंतर इथे पिस्तेसुद्धा फ्राय करून घेत आहे. पिस्ते ऑलरेडी भाजलेले असतात, त्यामुळे एक दोन मिनिटच मी याला परतून घेतलं आहे. नंतर कढईमध्ये थोडंसं जास्त तूप घालायचं आहे. शेवटी मी तुम्हाला सांगेनच की मला पूर्ण लाडू बनवण्यासाठी किती तूप लागलं आहे. तर इथे डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक थोडा थोडा घालूनच छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. तो आतमध्ये कच्चा राहिला नाही पाहिजे, नाहीतर नंतर लाडू खाताना मध्ये मध्ये डिंक दाताला कचकच लागतो किंवा दाताला इजासुद्धा होऊ शकते. त्यामुळे छान डिंक खरपूस तळून घ्यायचा आहे. इथे मी सर्व डिंक तळून घेतला आहे. नंतर आपल्याला खारीक पूड तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. खारीक पूडसुद्धा दोन तीन मिनिटे छान परतवून आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर मेथीचे लाडू बनवताना इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. जी वाटी मी व्हिडिओला व्हिडिओत दाखवली आहे त्याच वाटीच्या प्रमाणात सर्व साहित्य घेतलं आहे. तर इथे कढईमध्ये मी आणखी तीन मोठे चमचे तूप घातलं आहे. याच्यात दोन वाट्या गव्हाचं पीठ आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही दुसरं कुठलंही नाचणीचं वगैरे सुद्धा पीठ याच्यात घालू शकता. मी इथे गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. पीठ छान लालसर होईपर्यंत दोन तीन मिनिटे मी भाजून घेतलं आहे. आणखी थोडंसं तूप याच्यात ॲड केलं आहे. जसं जसं लागेल तसं आणखी आपल्याला तूप पीठ भाजताना वापरायचं आहे. थोडंसं पीठ भाजून झाल्यानंतर इथे मी आणखी थोडंसं तूप याच्यात घातलं आहे आणि भिजवलेली जी मेथी होती तीसुद्धा याच्यातच घालून आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. मेथी तुपात भिजवलेली असल्यामुळे याच्यात आता सेपरेट तूप घालायचं नाही. मेथीतलं तूप सर्व याच्यात रिलीज होतं आणि गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजलं जातं. तीन चार मिनिटे छान लालसर होईपर्यंत हे पीठ भाजून घेतलं आहे. ते सुद्धा ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपले सर्व पदार्थ भाजून झाले आहेत. पूर्णपणे मी इथे थंड होऊ दिले आहेत. नंतर आपल्याला इथे मी एका मोठं ताट घेतलं आहे, त्याच्यात हे सुरुवातीला पीठ काढून घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये खसखस आणि डिंक बारीक करून घ्यायचं आहे. खस डिंकासोबत खसखस एकदम छान बारीक होते. ते या पिठामध्ये ताटामध्ये मी काढून घेतलं आहे. नंतर ड्रायफ्रूटसुद्धा मी मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. ड्रायफ्रूट्स जास्त बारीक करायचे नाही, थोडेसे मोठे जाडसर ठेवायचे, त्यामुळे लाडू खाताना दाताखाली आल्यानंतर एकदम छान लागते. नंतर खोबरंसुद्धा मी या पद्धतीने बारीक करून घेत आहे. खोबऱ्याचा किस बारीक करून झाल्यानंतर खारीकसुद्धा एकदा मी मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. तर इथे आपल्याला सर्व पदार्थ छान मिक्सरमध्ये फिरवून घेतले आहेत मी. नंतर हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. ताटामध्ये सुरुवातीला खाली मेथी आणि गव्हाचं पीठ घातलं होतं, ते याच्यात छान व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. सर्व गाठी फोडून घेतल्या आहेत. नंतर इथे आपल्याला पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही. तर इथे मी सातशे पन्नास ग्रॅम एवढा गूळ घेतला आहे. वाटीच्या प्रमाणातसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर गूळ याच्यामध्ये मिक्स होण्यासाठी आणखी एकदा हे मिक्सरला एक दहा ते पंधरा सेकंदच फिरवायचं आहे. जास्त फिरवलं तर याच्यातील तूप रिलीज होईल, त्यामुळे फक्त बाइंडिंग येण्यासाठी, गूळ बारीक होण्यासाठी फक्त पंधरा सेकंदात आपल्याला हे सर्व थोडं थोडं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. आता ताटामध्ये हे सर्व काढून घेतलं आहे. आता याच्यामध्ये वेलची, जायफळ आणि सुंठ हे तिन्ही मी मिक्सरला एकदम बारीक अशी पावडर याची बनवून घेतली आहे. मेथीच्या लाडूमध्ये सुंठ आवर्जून घालायची आहे. सुंठ हा मेन इन्ग्रेडियंट आहे. तर पाहू शकता इथे लाडू आपला व्यवस्थित वळला जात आहे. तर पूर्ण लाडू बनवण्यासाठी इथे मला दोनशे पन्नास ग्रॅम एवढं तूप लागलं आहे. सुरुवातीला मेथी भिजवण्यासाठी पन्नास ग्रॅम एवढं तूप घातलं होतं. नंतर सर्व पदार्थ तळण्यासाठी मिळून दोनशे पन्नास ग्रॅम एवढं एवढ्या लाडूसाठी तूप लागलं आहे. तर इथे मी सर्व लाडू व्यवस्थित बांधून घेतले आहेत. तर दोन किलो प्रमाणात हे लाडू बनवून तयार होतात आणि हवाबंद डब्यात आरामात दोन तीन महिने हे लाडू टिकतात. तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी खुसखुशीत असे थंडी स्पेशल तिळाचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये एक वाटी तूळ तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कढई व्यवस्थित गरम झाली आहे.
आणि तीन चार मिनिटे छान खरपूस असे हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये मी थंड करायला काढून घेतले आहेत. नंतर इथे त्याच कढईमध्ये आपल्याला गुळा गुळाचा पाक बनवायचा आहे. तर जेवढे तीळ आहेत तेवढाच गूळ इथे मी घेतला आहे. एक वाटी गुळाचा इथे पाक बनवायचा आहे. तर इथे एक चमचाभर तूप घातलं आहे आणि छान मिक्स करून घेतलं आहे. गूळ इथे आपला विरघळला आहे. तर थोडासा गुळाला फेस आला आहे. आपण पाक चेक करून पाहूया. तर इथे अजून पाक झालेला नाही, हाताला चिटकत आहे. तर आपल्याला गुळाची गोळी होईपर्यंत आपल्याला इथे पाक बनवायचा आहे. तर आणखी दोन मिनिटांनंतर इथे मी पाक चेक करत आहे. तर वाळ पाण्यामध्ये पाक टाकायचा आहे व एका जागेवर या पद्धतीने गोळी होत आहे का पाहायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे गुळाची सॉफ्ट अशी गोळी बनत आहे. कडक पाक आपल्याला इथे बनवायचा नाही. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि तीळ पाकामध्ये छान व्यवस्थित कोट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गरम गरमच आपल्याला याचे लाडू वळून बा लाडू वळायचे आहेत. तर हे लाडू वळ वळत असताना हाताला खूप चटके बसतात, त्यामुळे इथे हाताला पहिल्यांदा तूप लावून घ्यायचं आहे व नंतर लाडू वळून घ्यायचे आहेत. जर गरम मिश्रण असल्यामुळे थोडा थोडा पाण्याचा हात लावायचा आहे. तर इथे मी थोडेसे भाजलेले शेंगदाणेसुद्धा याच्यात घातले आहेत. शेंगदाण्यामुळे लाडू खायला एकदम छान लागतात. आणि या पद्धतीने मिश्रण गरम असल्यामुळे चमच्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घेऊन आपल्याला लाडू वळायचे आहे. तर हाताला मी तूप लावलं आहे आणि लाडू वळून घेत आहे. तर इथे जास्त गोल गरगरीत करत बसायचं नाही, कारण मिश्रण गरम आहे तोपर्यंत आपल्याला लाडू वळायचे आहेत. तर या पद्धतीने इथे मी लाडू वळला आहे. तर पाण्याचा हात लावून मी इथे लाडू वळून घेत आहे. जर तुमचे मिश्रण जास्त थंड झाले तर गॅसवर थोडंसं गरम करून घेऊ शकता. पण इथे या पद्धतीने इथे मी सर्व लाडू वळून घेतले आहेत. तर व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला एक नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, आज मी तुम्हाला मुरमुऱ्याचे लाडू दाखवणार आहे. तर इथे मी तीन वाटी मुरमुरे चार पाच मिनिटे असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेत आहे. बघू शकता मुरमुरे असे कुरकुरीत झाले आहेत. ते एका ताटामध्ये काढून घेऊयात व कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घातला आहे. तीन वाटी मुरमुऱ्यासाठी एक वाटी गूळ वापरायचा आहे. तीन वाटी मुरमुऱ्यासाठी एक तीनास एक असे प्रमाण योग्य आहे. गुळाचा इथे पाक बनवून घ्यायचा आहे व अशी गुळाची गोळी होईल असा पाक बनवायचा आहे. चिक्कीसाठी जास्त कडक पाक बनवतो तसा न बनवता गुळाची गोळी होईल इथपर्यंतच आपल्याला पाक बनवायचा आहे. कमी गॅसवर सतत हलवत राहायचं आहे व पाण्यामध्ये आपण पाक चेक करून घेऊयात. वाटीमध्ये पाणी घेऊन त्याच्यात थोडंसं गूळ टाकून त्याची गोळी होती का ते पाहायचं आहे. तर पाहू शकता आपल्या गुळाची मऊ अशी गोळी बनत आहे व पाक व्यवस्थित झाला आहे असे समजावे. त्याच्यात मुरमुरे घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पाकामध्ये मुरमुरे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे व पाण्याचा हात लावून लाडू बनवायचे आहेत. लाडू बनवत असताना प्रत्येक लाडू बनवताना आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण लाडू वळून घेऊयात. तर एकदा नक्की करून पहा, लहान मुले हे लाडू आवडीने खातात. पाहू शकता अशा प्रकारे लाडू बनवून झाले आहेत.